माझी अमरावती टीमतर्फे सहा मार्च दोन हजार बावीस रोजी छत्री तलाव येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. ही मोहीम रविवारी सकाळी आठ वाजल्यापासून महापौर चेतन गावंडे यांच्या हस्ते सुरू करण्यात आली होती. टीम माझी अमरावती हा अमरावती शहरातील तरुणांचा समूह आहे. अमरावती शहरातील पर्यटन स्थळावर प्रत्येक रविवारी ही टीम स्वच्छता मोहीम राबविते. सहा मार्च दोन हजार बावीस रोजी या चमूने छत्री तलाव येथे स्वच्छता मोहिमेत महापौर चेतन गावंडे यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले. या मोहिमेसाठी अमरावती महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागातर्फे मास्क, हातमोजे आणि डम्पिंग बॅग देण्यात आल्या. महापौर चेतन गावंडे यांनी पथकासह छत्री तलाव परिसराची स्वच्छता करून कचरा व प्लास्टिक कचरा उचलला. महापौर चेतन गावंडे यांनी या मोहिमेत सहभागी झालेल्या तरुणांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. अमरावतीच्या या राजकालीन ऐतिहासिक तलावाचे एक आगळे महत्त्व आणि शहराशी नाते आहे. जेव्हा जेव्हा अमरावती शहरावर पाणी संकट ओढावले तेव्हा या तलावाच्या पाण्यानेच मदतीचा हात दिला आहे. आज बऱ्याच गोष्टी पूर्णत्वास गेल्या, पण हे तलाव संपूर्ण स्वच्छ होण्यासाठी शहरवासियांनी आणि विविध सामाजिक संघटनांनी मदतीचा हात देऊन पाठीशी उभे राहणे आवश्यक आहे. याशिवाय अमरावती शहरातील छत्री तलाव आणि त्या भोवतालचा परिसर हा स्वच्छ करून कचरामुक्त होणार नाही. ही मोहीम आणखी काही दिवस सुरूच राहणार आहे. या मोहिमेत वेदांत डवरे, खुशी केडिया, श्रीलेश पडवाळ, मनीष ढाकुलकर, शुभम मानकर, अनिकेत धोटे, गीतेश्वर उल्ले, अंशुका वंजारी, मोक्षदा मंगल आदींनी सहभाग नोंदविला. Vidarbha news bureau, Amravati.